गुड मॉर्निंग मित्रांनो, आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर रात्री मी या जय महाराष्ट्र मित्रांनो, आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पाठीमागल्या व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे मी गेलतो रामदराच्या मंदिरापाशी. तर तिथं पूर्ण बघितलं आसपास आणि पाया पडलो आणि तिथून पुढे मग आता जेजुरीला जायचे आपल्याला. तर तिथून गुगलच्या सहाय्याने कसं तरी पूर्ण रस्ता खराब होता. तुम्ही ते व्हिडिओ आता या व्हिडिओमध्ये बघणारच आहे की किती रस्ता खराब होता. ते कसं तरी आलं आलं पूर्ण शेतातून आलं. आता हा सासवडचा रस्ता आहे, तो सासवडच्या रस्त्याला आम्ही आता आला आहे. समोरच देवीघाट दिसतोय, त्या देवीघाटातून जायचं आहे आपल्याला समोर. जवळपास मला वाटतं एक घंटा लागेल आणि चार वाजायला लागलेले आहेत. तर व्हिडिओ तुम्ही नवीन असताना तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खूप जण नवीन माणसं आहेत ते फक्त व्हिडिओ बघतात आणि निघून जातात. सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब करत नाहीत तर आपल्या मराठी माणसासाठी काहीतरी दाखवण्यासाठी तुम्हाला नवीन नवीन, त्याच्यासाठी तुम्ही चा व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय आवडेल काय आवडलं. तर जाऊया इथून पुढे. मित्रांनो, तिथून आपण रामदराच्या मंदिरापासून बाहेर निघालतो आणि गुगलला मॅपवर टाकलं होतं मी की कुठून जायचं नाही, हे बघा बघू शकता तुम्ही. गुगलला सांगितलं कच्च्या रस्त्याने झाला आज शेतामध्ये, मग साईडला ऊस आहे, ऊसाच्या असं चिखलामधून जायला सांगितलं. ते चिखलामधून आज आता आम्ही गाडी घेऊन जायला लागलो समोर. बघा माझी गाडी किती हलवायला लागली. काय काय करावं लागते फिरण्यासाठी, गाडी चालित चालित.
In two hundred meters, turn right.
रामदरीच्या मंदिरापासून असं गुगलनं सांगितल्याप्रमाणे असे कच्च्या रस्त्यानं पूर्ण चिखल आहे, त्या चिखलातून रस्त्यातून गाडी काढत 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 असे पूर्णपणे आता समोर आलेला. आणि इथून गुगल म्हणते या रस्त्यानं समोर जा, तर या रस्त्यानं आता आपल्याला समोर जायचे, जे की सासवडच्या रस्त्याला लागते, तिथून आपल्याला समोर जेजुरी. तर ते होतं पाठीमागलं रामदऱ्याचं मंदिर. आणि तुम्हाला पाठीमागला व्हिडिओ जर बघितला असं नसेल तर तो व्हिडिओ बघून या, त्याच्या व्हिडिओ हा त्याच्या पुढचाच हा व्हिडिओ कंटिन्यू राहील. तर रामदऱ्याचं मंदिर होतं त्या साईडला तिकडं समोर, तिथून आपल्याला गुगलवर मी बघितलं जेजुरीला कसं जायचं, तर तिथून गुगलला पूर्ण शॉर्टकट दाखवत दाखवत आम्हाला पूर्ण शेतामधून म्हणजे पूर्ण चिखलामधून आणलं. तसंच आता चलत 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 पूर्ण चिखलातून गाडी कशी तरी ढकलत ढकलत आता आणलेली आहे. आणि इथून बाहेर रस्ता दाखवते गुगल. आणि मधातच पेरूचे खूप सारे झाड होतं, ते पेरू पण घेतलेले आहेत. जसं आता दाखवतोय, दाखव रे पेरू, तर एवढं मोठे मोठे पेरू आहे आणि एकदम गोड असा आहे पेरू, पूर्णपणे नॅचरल पेरू आहे ते, जे की तुम्ही बघू शकता समोर.
नॅचरल पेरू आहे इथं आणि समोरून ट्रॅक्टर पण येते. तर खायला एक नंबर, पूर्णपणे खायला एक नंबर लागायला इथे पेरू. तर आता जाऊया इथून पुढे jejuri ला. आणि पूर्ण गुगलच्या माना लागेल पूर्ण शेतातून आम्हाला आणलं इथपर्यंत. हे सासवडला रस्ता होते, समोर दिसतंय ते, जे की जे की रामदरा मंदिरापासून गुगलला कसं तरी शॉर्टकट दाखवत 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 पूर्ण शॉर्टकट करता करता आता या रस्त्याला आणलंय सासवडच्या. आता थोडंसं इथं हॉटेलमध्ये थांबलं, वडापाव खात आहे. वडापाव घेतलेला आहे. आता थोडीशी मिरची बी आहे त्याच्या सगळ्या आणि शेंगदाण्याची चटणी टाकली आहे, मिरची टाकली आणि वडापावला एक नंबर टेस्ट आहे. खान खान पण हां हां गरम गरम, एकदम गरम गरम आहे. आणि हा तो रोड आहे जो की संत पालखी जाते, माऊली महाराजांची पालखी जाते, जी की सासवडला जाते. आणि दिवे घाट समोरच आहे, ते मी तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये. तर वडापाव बी एकदम भारी लागतोय आणि मौसम बी एकदम एक नंबर झालेला आहे. वातावरण एकदम थंड थंड आहे, पावसाचे थोडे थोडे थेंब यायला लागले. जाऊया वडापाव खाऊया आणि जाऊया समोर. दिवे घाटावर आलतो आम्ही. चढता चढता समोरून गाड्या पण येत आहेत आणि अशा प्रकारे पाऊस पडला ना, त्यामुळे लहान लहान झरणे टाईप बनलेलं आहे. आणि तिथं पण बघू शकता तुम्ही. आता तिथं समोर काही गाडी थांबित नाही, कारण तिथं टर्न आहे आणि तिथं पाणी पडतंय बघा वरून. किती मोठा असं खूप उंच जे उंच हा दिवे घाटाचा डोंगर आहे. तो रस्ता समोरून बघतोय तुम्ही येतोय तो तो आहे दिवे घाटाचा रस्ता. ते आता सध्या त्या रस्त्याने आम्ही पूर्ण फिरत फिरत जो की सासवडला तिथे फिरत फिरत पूर्ण वरपर्यंत आलो. आणि समोरच श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती पण आहे, ती पण दाखवतो तुम्हाला. आणि इथं फक्त नजारा बघण्यासाठी आम्ही थोडंसं डोंगरावर आलो. तर समोरच डोंगर आहे ते आणि ते राहिलं शहर लोणी काळभोर पूर्ण वरी आलेला आहे. आता इथून आपल्याला समोर जायचं आहे. समोरच श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती आहे. तर इथं आहे विठ्ठलाची मूर्ती, जी की समोर बघू शकता, जे की देवी घाट चढले चढले तुम्हाला असे वरी बघायला भेटेल.
तर बस निघूया इथून पुढे, समोर जाऊया सासवडला. तर हे आलो मी आता जेजुरीमध्ये आणि जेजुरीचं खाल्लं मंदिराच्या समोर जे मार्केट असते, जे की प्रत्येक मंदिरासमोर असतेच, ते मार्केट इथं लागलेलं आहे. मग आता मार्केटमधून आपण वरी जाऊया मंदिराकडे. तर मंदिराच्या समोर आलेलो मी आणि समोरच असे पन्नास रुपयाचे halad आणि खोबरं घेतलेलं आहे, जे की मंदिरात दाखवायचे आपल्याला देवाच्या समोर. आणि ही मंदिराची कमान आहे, वरी लिहिलेलं आहे देवस्थान मातळ देवस्थान jejuri. आणि आता चला जाऊया आपण वरी. तर या पायऱ्यांना जे नवीन नवीन नवरा नवरदेव असतात त्यांना आहे ना नवरी म्हणजे नवरदेव नवऱ्याला नवरदेव नवरीला घेऊन वरी चालतो. तसं तुम्ही बघू शकता एक नवरा नवरी तुम्हाला दिसतच असते वरी, जे की आताच गेले. त्यांची अशी मनोकामना असते की वीस किंवा एकवीस पायऱ्या चढायच्या किंवा पूर्ण पायऱ्या चढायच्या. त्यातलीच नवरा नवरदेव समोर गेले चढत चढत पायऱ्या. आता बसलेलं मंदिराच्या समोर म्हणजे मेन कमान तिथं मुख्य महाद्वारापाशी. पंधरा ते वीस मिनिटं पायऱ्या चालल्यात नंतर शेवटी मंदिरावर पोचलेलं आहे, जे की ज्योतिबाचं मंदिर आहे. तिथं बघताय तुम्ही पुन्हा halad उधळी जाते आणि मी पण halad घेतलेली आहे, ते आपण ती पण उधळूया, देवाच्या चरणी ठेवूया आणि जाऊया दर्शन करायला. फोटो बी काढण्यास मनाई केले, पण सगळेजण काही फोटो काढायले तिथं, सगळे काय halad खेळताय तिथं.
तर आता आपण ज्योतिबाच्या मंदिरामध्ये आलेलो आहे आणि येळकोट येळकोट जय मल्हार. तर मंदिराचे दर्शन घेतलेलं आहे. आता चारीकडून सगळं बघू शकता, पूर्ण halad उधळली जाते इथं आल्याच्या नंतर. आता मी पण halad उधळली इथे व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर आणि चारीकडे halad च halad उ- उडवली जाते. आणि चारीकडे साईडला इकडे बघितलं झालं तर अं, तीन प्रकारची इथे मिनार आहे. इथे चार प्रकारचे मिनार आहे. इथे इथे एक आहे, म्हणजे तेल लावण्यासाठी येते, इथे एक आहे, दोन आहे आणि समोरच अशा प्रकारचे चार मिनार बनवलेले आहेत. सीधा कर, सीधा कर. तर अं, हे होतं खंडोबाचं मंदिर जे की जेजुरीमध्ये आहे. आता दर्शन घेतलंय, halad बी लावलेली बघितलंय, सगळे halad ते. त्यानंतर आता आपल्याला अं, घरी जायचं वापस. जवळपास अं, सव्वा सहा झाले, मग सव्वा सहा वाजता आता आपण जाऊया घरी. दर्शन बी झालेलं आहे, एकदम चांगलं दर्शन झालेलं आहे, कशा प्रकारची काही अडचण नाही झालेली. आणि मंदिर बी एकदम सुंदर असं मंदिर होतं. तर दर्शन करून आता खाली आलो आपण. इथून अं, चप्पल घेऊया आणि जाऊया इथून घरी. जवळपास सहा वाजले, जाऊया घरी. आणि मंदिरात गेल्या गेलो सगळेजण हळदच halad जास्त करून उधळू लागले आणि खाली सगळे म्हणजे पाऊस बी चालू नव्हता ना, पाऊस बी चालू नव्हता आणि खाली चिखल म्हणजे पाऊस झाल्यानंतर पूर्ण हळदीचं चिखल चिखल होतं, ते बी नाही झालं. खूप जास्त चांगलं झालं की पाऊस बी नाही आला. तर halad केली. आता halad केल्याच्या नंतर बाहेर आलो मंदिरापासून आणि हे बघा उरी आहे मंदिर. मंदिरापासून बाहेर आल्यानंतर मंदिराच्या बाहेर आल्यानंतर पण एक गलती झाली की मंदिराला चार पाच दरवाजे आहेत, म्हणजे चार पाच जागेवरून खाली येता येते आणि उतरता येते. तुम्ही ती गलती करू नका. आम्ही जाताना वरून गेला दुसऱ्या मार्गाने गेला आणि खाली येताना दुसऱ्याच मार्गाने आला. तर बिना चपलाचा आम्हाला आता रस्त्यात चालावं लागायला लागले, कारण पूर्ण <laughs> रस्ता खड्यानं भरलेला आहे, पूर्ण टोचायला लागले त्या रस्त्याचे खडे. हां नाही नाही तर खडे टोचायला लागलेत. तर तुम्ही काय करा, जिकडून ज्या रस्त्याने आलता त्या रस्त्याने तर वापस जाऊच नाही, कारण एक्झिट थोडं बाहेर आहे. तर एक्झिट करताना थोडंसं खाली आहे आणि एक्झिट नंतर जिथून आला ना तिथं जाता येते वापस. पण आम्ही गेलो ना, कारण पहिल्यांदाच आलतो ना मी, तर मला काय माहीत नव्हतं एवढं काही. तर चार पाच दरवाजे आहेत जे खाली येण्यासाठी. तर सगळे दरवाजे आता एका दरवाजानं आला खाली, आता जिकडं एंट्री केली ते आपण तिकडं जावं लागलं. तो म्हणजे पूर्ण मंदिराला गोल एक वेढा मारल्यासारखंच फिरून वापस तिथं पॉईंटला जावं लागतं. तर मंदिर आता खाली आल्यानंतर चप्पल घेणार, पार्किंग जिथं लावले पार्किंग जर राहिलं तुम्हाला सांगायचं, जर टू व्हीलर असली तर वीस रुपये घेणार आणि फोर व्हीलर असले तर पन्नास रुपये घेणार. तिथे पार्किंगची पूर्णपणे सुविधा आहे, एक नाही चार चार दहा दहा पार्किंग आहे. तर तिथे जाऊन पार्किंग लावायची आणि वरी जायचं मंदिरात दर्शन करण्यासाठी. तर एंट्री पैसे वापस पोहोचलेला आहे आणि संध्याकाळ झाले तर सगळ्या दुकानाची लाईटिंग बी लावलेली आहे. इथं तिथे वेगवेगळ्या प्रकारचे खेळणे असू द्या किंवा मंदिराचं सामान असू द्या, ते सगळं काही इथे भेटते. आणि halad तर जे भेटणारच ना, हळदीचे असे प्रकारचे पिशव्या बनवलेले असते ते वेगवेगळ्या प्रकारचे, आणि पेढे पण भेटतात जे की देवाला प्रसाद म्हणून ठेवतात. कॅफे पण आहे इथं जवळच, वेगवेगळ्या प्रकारचे दुकान आहे इथं. जय मल्हार. तर हे होतं जेजुरीमधलं जे खंडोबाचं मंदिर आहे ते माझ्या पाठीमागं तुम्ही बघितलं, जे की मी दर्शन करून आलो. माझा तर काही व्हिडिओ बनेल, मी थोडासाच बनेल, शॉर्ट, जास्त मोठा नाही बनेल. तर हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया आणि पाठीमागं दुकानाच्या लाईटी पण लागल्या, तर तर हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया. आणि नवीन असला तर सबस्क्राईब करू विसरू नका, कारण खूप जण येतात फक्त सबस्क्राईब करत नाही राहू. सबस्क्राईब करा, जो काळा ब लाल बटन आहे त्याला काळं करायला काळं करा आणि व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये सांगा तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय आवडलं आणि पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बघायला आवडेल. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.